राजेंची दिल्ली मोहीम फत्ते, साताऱ्यात भाजपकडून उदयनराजेंना तिकीट, लवकरच अधिकृत घोषणा, विद्यमान खासदाराचा दावा. गेल्या अनेक दिवसांपासून साताऱ्याच्या जागेवरून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये खलबतं सुरू आहेत. अशातच आता साताऱ्याबाबत एक मोठी बातमी समोर येत आहे. सातारा लोकसभेसाठी छत्रपती उदयनराजे भोसले यांची भाजपकडून उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे, अशी माहिती भाजपचे विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी दिलेली आहे. उदयनराजेंची उमेदवारी निश्चित करण्याबाबत आलेली असून उद्याच त्याची घोषणा होण्याची शक्यता असल्याची माहिती रणजित नाईक निंबाळकरांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. दरम्यान भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत झालेल्या भेटीनंतर निंबाळकरांनी ही माहिती दिली आहे. भाजपचे विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर बोलताना म्हणाले की सातारा लोकसभेसाठी छत्रपती उदयनराजे भोसले यांची भाजपकडून उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. उद्या घोषणा होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र महायुतीच्या प्रचाराचा नारळ माढा लोकसभेतील माळशिरस येथे फुटणार आहे. तसेच यावेळी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री ajitpawar आणि सर्व सहयोगी पक्षाचे नेते उपस्थित राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री आपले कुलदैवत असणाऱ्या नीरा नरसिंहपूर येथे जाऊन नरसिंहाचं दर्शन घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. Bureau report, S B N Marathi, Satara.